Navi Mumbai पुनर्वसन सामाजिक संस्था आयोजित सन्माननीय कैलासवासी दिबा पाटील साहेब यांची नव्याण्णवी जयंती. दिबा पाटील हा एक विचार होता. कुठल्याही ठिकाणी आगीचा ज्यावेळेला वणवा तयार होतो त्यावेळेला ती आग एका बिंदूनच सुरू होते. क्रांतीचा विचार असो किंवा क्रांतीची सुरुवात असो, त्याला सुरुवातीला ती क्रांती कुठे वाहत जाईल, त्याचं निष्पन्न काय होईल याचं निश्चितपणे निदान कोणी बांधू शकत नाही. अठराशे सत्तावन्नचं युद्ध म्हणजे बंड झालं त्यावेळेला जर का ते यशस्वी झालं असतं तर तो स्वातंत्र्याचा लढा म्हणून अठराशे सत्तावन्न त्या ठिकाणी समजलं असतं. यशस्वी होतं ते बंड किंवा त्याला क्रांती म्हणूया, आणि विजलं जातं त्याला सांगितलं ती चळवळ. सुदैवानं दशरथजी भगत यांनी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस सिडकोच्या अनुषंगानं आम्हा भूमिपुत्रांचं योग्य पद्धतीनं पुनर्वसन व्हावं, किंबहुना या जमिनी घेतल्याच जाऊ नयेत, अशा प्रकारचा ज्यावेळेला लढा तयार झाला त्यावेळेला दास्तान फाट्यावर एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीला माननीय शरदचंद्र पवार साहेब विरोधी पक्षनेते म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते. आम्ही त्यावेळेला तरुण कार्यकर्ते होतो. निश्चितपणे त्यावेळेला दिबा पाटलाच्या नेतृत्वाखाली सर्वच शेतकऱ्यांनी जात, धर्म, पंथ, वर्ण हे विसरून आणि पक्ष विसरून त्या चळवळीमध्ये सहभाग घेतला. काही ठिकाणी चळवळ करणाऱ्यांना लाठीचार्ज सहन करावा लागला. ज्यांच्या या ठिकाणी हुतात्मा म्हणून प्रतिमा लावल्या त्या लोकांना त्या चळवळीच्या अनुषंगानं, क्रांतीच्या अनुषंगानं हुतात्म्य आलं. बाब असे की मी कधीच या चळवळीमध्ये आलो नव्हतो, दशरथ भाऊ तुम्हाला कल्पना आहे, परंतु ज्या दिवशी मी या चळवळीमध्ये रस्ता बंद करायचा काय म्हणजे हायवे रोको, मी सांगितलं हायवे रोकोला मी येणार नाही, की हायवेमध्ये येणारे लोक कोणी बँगलोरमधून गोवा इकडून येणारे असतात, त्यांना काय माहिती तुमच्या शहरातल्या समस्या आणि तुम्ही कशासाठी बसलेले आहात. ज्या लोकांचा दुरान्वयाने संबंध नाही अशा लोकांना वेठीस धरणं, एकदा हायवे बंद किंवा रस्ता रोको म्हटल्यानंतर जर का ट्रॅफिक नाही बंद झाली तर ज्याच्या डोक्यात सनक असते त्याचा हात दगडाकडे जातो, त्याचा हात कुठेतरी विध्वंसाकडे जातो आणि त्याच्यातून काही चांगलं निर्माण. लोकशाही प्रणालीमध्ये आपल्या आपण विरोधात असो किंवा आपण सत्ताधीश असो, परंतु आपल्या हातून एकूण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेच्या अनुषंगानंच आपली पावलं पडली पाहिजेत. जर का आग लावली, दगड मारले, लोकांचा जीवन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला समजलेच नाहीत असं माझं मत आहे. ज्या वेळेला तो सिडको भवनवर ज्याला मोर्चा नेला त्याला आपण जिताडा घेऊन तिथे आला होता दशरथ भाऊ, बरोबर आहे ना? त्या दिवशी मी काय बोललो की तुम्ही जिद्दीनं उभे राहा, एक ना एक दिवस या एअरपोर्टवर ज्याला विमान उतरेल त्या दिवशी तिथून उच्चार होईल की आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळावर आता आपलं आगमन होत आहे. आठवतंय माझा शब्द? ते शब्द खरे ठरले म्हणजे आता फक्त सोपस्कार रूपे उरलेले आहेत. आता कुठेतरी आपण हौशेनं बोर्ड लिहिलाय तिथे स्वर्गीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, ते ऑथोराईज नाही आहे. शासनाच्या वतीनं त्यावेळेला अतिशय मोठ्या झगमगत्या अशा इष्टमल कलर रंगामध्ये किंवा अशा प्रज्वलित होणाऱ्या डिजिटलमध्ये त्याला त्याला आंतरराष्ट्रीय विमानतळ स्वर्गीय दिबा पाटील यांच्या नावाने येईल. त्याला खरं म्हणजे तुमच्या आमच्या मनामध्ये असलेली ती धग आहे ती थोडीशी शांत होईल. दशरथ भाऊनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. कधीतरी अर्धा ग्लास रिकामा की अर्धा ग्लास भरलेला, स्वरूप कसं असतं खरोखर बघायला गेलं तर अर्धा ग्लास रिकामा असतो आणि अर्धा ग्लास भरलेला असतो. दशरथ भाऊनी सांगितलेली ती पण गोष्ट खरी आहे आणि सुधाकर सोनवणेंनी सांगितली ती पण गोष्ट खरी आहे की ज्या वेळेला एखाद्या चांगल्या चळवळीला किंवा चांगल्या विचाराला कुठेतरी स्वतःच्या स्वार्थातून दूरचा विचार न करता त्या ठिकाणी तिला वलन देण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये व्यक्तीचं काही नुकसान होत नाही, त्याचं समाजाचं नुकसान होतं. त्या चल त्या कालखंडामध्ये आज गणेश नाईक मजबूत आहे. Navi Mumbaiच्या जनतेनं जीवापाड प्रेम केलं, एक लाख बेचाळीस हजार मतदान आणि ब्याण्णव हजाराचा लीड दिला, म्हणजे गणेश नाईकवरचं प्रेम कमी झालेलं नाही.
उलट त्यामुळे सुधाकरनी सांगितल्याप्रमाणे तो शब्द, त्या शब्दाचा अपप्रचार झाला. असो तो तू इतिहास विसरून जाऊया आपण. जे कुठेतरी इतिहासामध्ये रमतात त्या लोकांना भविष्यकाल घडवता येत नाही. इतिहास म्हणजे भूतकाळाकडे नजर टाकायची असते, वर्तमान कालामध्ये रमायचं असतं आणि भविष्यकालाचे वेध घ्यायचे असतात. ना तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सदिच्छेनं गणेश नाईक त्याच पद्धतीनं जीवन जगतोय की माझी नजर भविष्यकालाकडे आहे. आज Navi Mumbai मध्ये फार समस्या निर्माण झालेल्या आहेत, परंतु मी विश्वासानं जसं भाऊ सांगतो की ज्या दिवशी मी केलेली चौकट पूर्ण होईल त्या दिवशी Navi Mumbai तला राहणारा हा मूल शेतकरी तर होईलच, परंतु या सिडकोनी बांधलेल्या इमारतीमध्ये सिडकोनी दिलेली घरं आणि बिल्डरला दिलेला प्लॉटवरची घरं या सर्वांनाच आनंद देण्याची भूमिका आपली असली पाहिजे आणि असणार आहे. मी नेहमीच म्हणतो की माणसाचं जीवन धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्माला ललांबूत ठरेल असं असलं पाहिजे. आणि मी त्या पद्धतीने जगतो, म्हणून मी टोटली फिट आहे, मेंटली फिट आहे, फिजिकली फिट आहे, सोशली, पॉलिटिकली आणि गरजे एवढा इकॉनॉमिकली पण फिट आहे मी. अन्न, वस्त्र, निवारा ही आपली गरज परमेश्वर आपल्याला निश्चितपणे ती निर्माण करण्याकरता शक्ती देतो. आज मूल गावठानं सिडकोने वसवलेले नोड आणि झोपडपट्टी, आग्रह मीच केला की आमच्या सातबाराच्या उतारावर आमच्या बापदाद्यांचं नाव होतं, आज तुम्ही आम्हाला साडेबारा टक्के देते तर काय लीज म्हणजे भाडे करू. आणि मी विधानसभेत पण बोललो होतो आणि ज्या ज्याला वेळ मिळाला त्या आम्हाला मालकी हक्काच्या जागा पाहिजेत. आम्हाला म्हणजे नुसत्या गाववाल्यांना नाही, तर त्या ठिकाणी कॉलनीमध्ये आणाय आलेल्या लोकांना सुद्धा, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना सुद्धा फ्री होल्ड निर्णय झालेला आहे, त्याची फक्त अंतिम निर्णय होऊन त्या ठिकाणी त्या सर्व गोष्टी घडायच्या आहेत. <clears throat> Unified D C आरच्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये असे नमुनेदार काही गोष्टी करू की जी केल्यानंतर दाखवू. निश्चितपणे दाखवताना आपल्याला लोकांनी शाबासकी देण्यासाठी नाही, लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडण्याकरता, जेणेकरून त्यांचं शैक्षणिक, त्यांच्या मुलाबाळांचं आयुष्य, आरोग्य, रोटी कपडा मकान या सर्व गोष्टी करता निर्धास्तपणे देशावर प्रेम करता करता, माणुसकी धर्माची जतन करता करता जीवन जगवण्याकरता वातावरण निर्माण करण्याचं माझ्या मनामध्ये आहे. आणि मी नेहमी नेहमी वारंवार उल्लेख केलेला आहे, जोपर्यंत माझ्या मनातली गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत हा गणेश नाईक मैदान सोडणार नाही.
आणि ते मैदान सोडण्याकरता फार वर्ष लागतील असा भाग नाही. या सात आठ दहा वर्षामध्ये सगळं आटपून टाकेन, या शहराला बंदिस्त करेन. या शहरात फुटपाथवर राहणारा फेरीवाला सुद्धा सुखी होईल, पण फुटपाथवर फेरीवाले नसतील. या ठिकाणी हातगाड्या लावणारे लोक सुद्धा सुखी होतील, पण रस्त्यावर गाड्या चालण्याकरता, फुटपाथवर लोकांना चालण्याकरता भिकारी मुक्त म्हणजे भिकाऱ्यांना फेकून देणारा भिकाऱ्यांचं पुनर्वसन व्हायला पाहिजे. तृतीयपंथी मुक्त म्हणजे तृतीयपंथ्यांना काय फेकून देणार नाही, त्या लोकांना सुद्धा मानवी जीवनामध्ये चौकटीत जगण्याकरता मार्ग. आणि मी ठरवलेलं आहे, मी माझ्या सहकाऱ्यांशी वारंवार बोललेलो आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, आणि एकदा मनात ठरवलं की त्यापासून दूर जाणे नाही. जिद दिबा पाटलांचं त्याला दिबा पाटील आमच्या दोघांच्या पॉलिटिकल विचारसरणी वेगळ्या होत्या. दिबा पाटील उज डाव्या डाव्या विचारसरणीचे, आम्ही उजव्या विचारसरणीचे, परंतु ज्यावेळेला समाजाच्या करता हिताच्या गोष्टी झाल्या त्यावेळेला आम्ही एकत्र आलो. दिबा पाटलांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला आमची विचारसरणी वेगळी असताना सुद्धा आम्ही जनतेच्या हिताकरता लढा एकत्र दिला. आणि मी विश्वासाने सांगतो, दिबा पाटील हे साडेबारा टक्के वगैरे नाही, या दिबा पाटलाच्या साडेबारा टक्केचा जो फॉर्म्युला आहे हा संपूर्ण राज्यामध्ये आणि पुढे देशामध्ये आता ते साडेबारा ते साडेबावीस टक्के, आता साडे एकोणतीस टक्के, अजून त्याच्यात बरेचसे फरक होण्याची बाकी आहेत. दिबा पाटलांच्या ते नाव दिबा पाटलांचं आलं म्हणजे का त्या ठिकाणी दिबा पाटलाच्या त्या मृत म्हणजे आत्या स्वर्गस्थ आत्म्याला का त्यातून मिळणार नाही, परंतु दिबा पाटलांच्या त्या नावानं एक प्रेरणा आणि एक स्फूर्ती, एक स्पार्क एक अशा प्रकारचं निर्माण होईल की भविष्यकालामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी अन्यायाविरुद्ध लढा देण्याकरता तरुणामध्ये स्फूर्ती निर्माण होईल. मगाशी मुंबईच्या आलेल्या बऱ्याच बऱ्याचशा सगळ्या संघटना आहेत, तुम्ही मला निवेदन द्या, मंत्रालयामध्ये बैठक लावीन. नुसती नवी मुंबईच्या करता नाही तर मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी सुद्धा हा गणेश नाईक त्या ठिकाणी उभा राहील, हा विश्वास देतो. आपल्याला दुसऱ्याचं खेचून घ्यायचं नाही, परंतु आपलं आहे ते आपल्याला मिळवायचं आणि ते मिळवताना आपल्याला कोण रोखू शकत नाही. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परी अधिष्ठान असावे श्रीचे. श्रीचे विचार म्हणजे चांगला विचाराचे. सुदैवानं आज दशरथ भाऊमध्ये त्याची संपूर्ण कुटुंबच एक प्रकारे या चळवळीला त्याने खेचून घेतले, वेचून घेतले, वाहून घेतलेलं आहे. जेव्हा तुमच्या मनामध्ये झोकून देण्याची भावना निर्माण होते त्याच वेळेला क्रांती निर्माण होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला हा विचार केला नसता तर हे हिंदवी स्वराज्य हे निर्माणच झालं नसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा विशाल जर विचार केला नसता तर त्या ठिकाणी दिनदगळ्यात दुबल्या लोकांचे दुःख कधी लोकांच्या नजरेसमोरच आले नसते. आणि म्हणून हे विचार त्यांच्या नावाकरता नाही, भविष्यकाळच्या पिढींकरता त्या ठिकाणी हे विचार रुजवले पाहिजे, त्या विचाराचा प्रसार केला पाहिजे, जनसामान्यांच्या मनामध्ये ते आपण ठासून दिले पाहिजेत. आणि आज नव्याण्णव वर्ष दशरथ भाऊ, पुढच्या शंभराव्या वर्षी बऱ्याचशा गोष्टीची आपली वाटचाल पूर्ण झालेली असेल असा विश्वास व्यक्त करून दिबा पाटलांना मनापासून आदरांजली वाहतो.